आमच्याच गावात आहे येळूरमध्ये आणि या लहान मुलांनी साप बघितलाय. कोण बघितलं रे साप याला?
हे बघा ना, जीवन अर्गुचे नॅशनल खो खो प्लेअर.
कसं दिसला रे? काय करत होता इथं?
आम्ही जात होतो, आम्ही खेळायला जात होतो, तो दगडात जात होता.
हा. हम्म. होय. आता मोठी मंडळी आलेत आणि ह्याच्यामध्ये साप घुसून बसलाय, बघू शकता. दिसायला थोडा थोडा कॅमेऱ्यामध्ये केवढा दिसायला माहिती नाही, पण हा धामण जातीचा साप आहे मित्रांनो. एवढे आता दगड आहेत, काढायला मदत करावी लागणार. इथंच बाजूला आमचं घर आहे, गल्लीमध्ये सुद्धा आमच्या असे साप राहतात.
जरा हे जा, जवळ जा.
आता हे वजन आहेत रे, मला वजन उचलायला चालत नाही.
हलाल
जरा लोकेश पुढे
तोंड ह्या साईड आहे त्याचं.
अरे
दिसला का?
दोन होते काय एक होते?
एकच आहे बायको नाही.
तिकडे
हातात पकडले पण सापानं.
झालं त्या रोने त्या बाजूस.
दीडशे रुपये.
थांब.
जीवन वरती चढलं. आता काय
हम्म.
उल्लग मोठं
नागासारखा वाटायलाय पण नाग नसून धामण जातीचा साप आहे. आणि असं जर बघितला तर दोन साप वाटतील. जवळ ये बाळा, ये इथं, काय होत नाही. असं जर बघितला तर जवळ जवळून जर बघितला तर दोन साप आहे तसं वाटणार, कारण इथं डिझाईन वेगळी आहे आणि हे बघू शकता पूर्ण नागासारखा मॅच, नागाला मॅच व्हायला साप. त्यामुळे भरपूर लोक धोका खातात की कोणता साप आहे.
ट्रॉली बी दाखवा रोन्यांची मानाला काय ते गेलाय ते हुंदीर पिंदीर.
धामे नाही.
ह्या खेळूसच पडा तो.
लय मोठं आहे ना. ते कसं कोणाला दिसतं ते?
पोरं खेळत होते.
हा.
फेमस करायास युट्यूबवर टाकून.
धामण जातीचा साप आहे, पकडायची काहीच गरज नाहीये.
अरे.
फार मोठा साप
धामे नाही.
आहे. साप हातामध्ये आलाय. आजूबाजूचा एरिया असा असल्यामुळे आणि खास करून धामणचा मेटिंग सीझन आहे, या दिवसात हे साप जुळतात आणि त्यामुळे हे साप असे मोठ्या प्रमाणात बाहेर पडालेत. आता आमचीच गल्ली आहे, लोकांना सगळ्यांना माहिती आहे, पण काय करता येत नाही, भीतीपोटी साप पकडावे लागतात. Ratsnake म्हणजे धामण जातीचा साप, अंदाजे सहा ते सात वर्षाचा फार मोठा धामण आहे. चावाला सुद्धा बघू शकता.
फार रागीट साप आहे, पण चावला तरी काय प्रॉब्लेम नाही, बिनविषारी साप आहे, काय धोका नाही आहे. तर त्या ल- लहान मुलं खेळत होती इथं, जाताना त्यांना अचानक दिसला आणि घरापर्यंत ती मुलं आम्हाला बोलवायला आली. त्यामुळे इथं कोणीही मोठं माणूस नव्हतं, पण घर जवळ असल्यामुळे पटकन आम्ही इथं येऊन सर्व्हिस दिली. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.